शिस्तीचं पालन, शिस्त हा प्रमुख घटक आपण त्या ह्याच्यात शिकलो. शिस्त कशी असायला पाहिजे, शिस्तीचं पालन कसं केलं गेलं पाहिजे आणि शारीरिक श्रम हे आपलं शरीर स्वास्थ्यासाठी शारीरिक व्यायाम आणि शारीरिक श्रम किती जरुरी आहेत त्याचे पण आपण तिथं धडे घेतले. आणि राष्ट्र, धर्म, संस्कृती याच्याविषयी जे बौद्धिक झाले त्या बौद्धिकमध्ये बऱ्याच गोष्टी स्पष्ट झाल्या आणि जे थोडंफार आधी ज्ञान होतं त्या ज्ञाना ज्ञानाला खूप मोठी आपण म्हणतो पॉलिश म्हणा किंवा धार, जे आपल्याला ज्ञान होतं आधीच त्या ज्ञानाला खूप मोठी धार द्यायचं काम आणि दिशा द्यायचं काम प्राथमिक वर्गातून माझ्या आयुष्यात झालं आहे.